सालाबादप्रमाणे याही वर्षी जगाला शांतीचा संदेश देणारे मोहम्मद पैगंबर स्वर्गीय अलैहोस्वलम यांची जयंतीनिमित्त मिरवणूक मोठ्या उत्साहात पंढरपूरमध्ये संपन्न झाली. यावेळी पंढरपूर शहरातील तमाम मुस्लिम बांधवांनी बहुसंख्येने सहभाग नोंदवला होता. तत्पूर्वी सतरा सप्टेंबर म्हणजे मंगळवारी अनंत चतुर्दशी दिवशी लाडक्या बाप्पाचे विसर्जन केले जाणार होते. या दिवशी मोठ्या प्रमाणात सार्वजनिक आणि घरगुती गणपतीचे विसर्जन केले जाते. मोठ्या प्रमाणात लोक रस्त्यावर उतरलेले असतात. त्यामुळे कोणताही वाद निर्माण होऊ नये व सामाजिक सलोखा कायम राहावा यासाठी सर्व मुस्लिम समाज बांधवांनी एकत्र येऊन मीटिंग घेऊन गणेश विसर्जनानंतर पंढरपूर शहरातून ईद ए मिलाद नबीची मिरवणूक काढण्याचं ठरलं आणि त्यामुळे पोलीस प्रशासनास सहकार्य करत आज पंढरपूर शहरातून कालिका देवी चौक, चौफळानाथ चौक, अर्बन बँक तसेच बागवान मोहल्ला अशा विविध ठिकाणाहून भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच पंढरपूर येथे ईद ए मिलाद निमित्त मुस्लिम बांधवांच्या वतीने काढण्यात आलेल्या मिरवणुकीचे स्वागत मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांनी केले. दिलीपबापू धोत्रे यांनी मिरवणुकीत सामील झालेल्या सर्व मुस्लिम बांधवांना ईद ए मिलाद निमित्त शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी त्यांच्या हस्ते विविध ठिकाणी मिरवणुकीत सामील झालेल्या लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. तसेच जुनी पेठ मटण मार्केट कसाब मोहल्ला येथे नगरसेवक महमद वस्ताद, राष्ट्रवादी नेते श्रीकांत शिंदे यांच्या स्वागत मंडपास भेट देऊन मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी नगरसेवक महमद वस्ताद यांच्याकडून मनसे दिलीप धोत्रे यांचा सन्मान करण्यात आला. मागील आठवड्यात मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मुस्लिम बांधवांसाठी अजमेर दौरा काढला होता. जवळपास एक हजार हजारो मुस्लिम बांधवांना धोत्रेंच्या माध्यमातून अजमेरचे दर्शन घडल्याने मुस्लिम बांधवांना आभार मानत जिव्हाळ्याचे नाते तयार केले. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे आज ईद ए मिलादचे औचित्य साधून मुस्लिम बांधवांनी अनेक ठिकाणी धोत्रे यांचा सन्मान करत फोटो काढले. त्यामुळे धोत्रे यांचे मुस्लिम बांधवांमध्ये क्रेज वाढल्याचे दिसत आहे.